छत्रपती संभाजीनगर काँग्रेसच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा महिला अध्यक्ष पदावर दिक्षा दीपकनाथ पवार यांची मंगळवारी 26 तारखेला नियुक्ती करण्यात आली असून याबद्दल नियुक्तीपत्र त्यांना आमदार कल्याण काळे यांच्या हस्ते देण्यात आले आहे.
ही नियुक्ती महिला प्रदेश अध्यक्ष संध्या सवालखाने यांनी केली. प्रदेश अध्यक्ष नाना पटोले तसेच कल्याण काळे यांनी या नियुक्तीचे स्वागत केले. दिक्षा पवार यांच्या राजकीय कारकिर्दीतील सक्रिय सहभाग व पक्षासाठी काम करण्याची जिद्द बघून यांची पदावर नियुक्ती करण्यात आल्याचे पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. त्यांच्या या नियुक्तीबद्दल आमदार नामदेव पवार, सेवादलाचे प्रदेश अध्यक्ष विलास औताडे, सुभाष झांबड, मंत्री अनिल पटेल, किरण पाटील डोणगावकर, रविदादा काळे, पवन डोंगरे, महिला शहर अध्यक्ष दीपाली मिसाळ, सरोज मसलगे, सविता म्हस्के यांनी यावेळी अभिनंदन केले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.